नमस्कार सर्वांना. तर आज खूप दिवसानंतर गावी आलो होतो. माझा भाऊ एका लग्नानिमित्त आणि मावशीच्या वर्षश्राद्धानिमित्त गावी आला होता. तर तो आम्हाला घेऊन इकडे घरी आला. हे घर म्हणजे सावरगावचं माझ्या वडिलांचं घर आहे. तर घरी आल्यानंतर चौकडून म्हणजे शेतामध्ये आजूबाजूला त्यांनी सगळीकडे लक्ष दिले. कसं आहे, आपण तिथे राहत नसलो तरी आपलं हे घर, गाव याकडे आपली ओढ असते. आणि दोन महिने झाले होते जवळपास आम्ही गावी आलो. इथे खूप मोठं आंब्याचं झाड आहे. त्यानंतर गेट उघडल्यानंतर आतमध्ये असं थोडासा पसारा दिसला. हे जे ड्रॅगन फ्रूट्सची झाडं आहेत ही माझ्या वडिलांनी लावलेली आहे आणि त्याला फळंसुद्धा खूप येत आहेत. सध्या फळं नाही आहे, तर ऑक्टोबर सप्टेंबरमध्येच याची फळं खूप येऊन गेली. त्यानंतर जे खूप मोठं अंगण आणि त्याला चौकडून गेट केलेलं आहे माझ्या भावाने. म्हणजे माझ्या आईने एकदाच वाघ पाहिला होता, त्यानंतर भावाने लगेच चौकडून असं गेट वगैरे तार कंपाऊंड बनवून घेतलं. तर इथे कुणी राहत नसल्यामुळे अंगणामध्ये कचरा, गवत झालेलं होतं. आणि हे जे गोण्यांचा पसारा जो आहे तो माझ्या चुलत भावाचा आहे. म्हणजे त्याच्याकडे ही शेती सर्व आहे ना, त्यामुळे त्याने ते गोण्या वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि हे तार कंपाऊंडमधून दिसतंय. ही जी दोन नारळाची झाडं आहेत, वडिलांनी आसपासच फळझाडं खूप लावली. मोठी बाई निवांत बसली होती. हाय करते तुम्हा सर्वांना. आणि बाई बाहेर पाहत होती शेतामध्ये काय लावलंय काय नाही. तुळशीचं झाड वाळून गेलं होतं. तर तुम्हाला मी हे सगळं आसपासचं असं दाखवते. खरं तर माझ्या लहानपणी हे असं काहीच नव्हतं. आता मी गच्चीवर आले आणि गच्चीवरून आमचा आसपासचा घराचा परिसर दाखवते. पूर्वी दिवाळीनंतर थोड्याच ठिकाणी हिरवळ असायची तर काही ठिकाणी नसायची, पण आता पूर्ण बागायत झाले. लोकांनी प्रवरा नदीच्या सायपन या गावाला नेलेल्या आहेत. सगळीकडे असं हिरवंच दिसतंय. हे माझ्या वडिलांचं शेत आहे जे हिरवं दिसतंय ते खूप लांबपर्यंत असं शेत आहे. इथे गहू लावलेला आहे आणि खूप छान सगळीकडे हिरवं, शेवग्याची झाडं. वडिलांनी सगळीच फळझाडं लावलेली होती. हा आसपासचा परिसर आहे. या गावाला चौकडून डोंगर आहेत छोटे छोटे. वरती हे माझे चुलत्यांची घरं आहेत आणि बाजूनेच खूप मोठा ओढा आहे.
त्यानंतर हे पत्र्याचं छोटंसं शेड वडिलांनी त्यावेळेस बांधलं होतं. ह्या आंब्याला पण खूप छान असा छोटा छोटा बार आलेला आहे. आणि हा डोंगर तर बघा जवळच आहे, पण तो सध्या दूर दिसतोय. म्हणजे चौकडून या गावाला डोंगर आहे. हा असा डोंगर दिसतोय. विहीर घराच्या जवळच आहे. चिक्कूची झाडं आहेत लावलेली. खरं तर जेव्हा मी राहाय राहायची लहानपणी त्यावेळेस या सोयी सुविधा नव्हत्याच. त्यानंतर माझे भाऊ जॉबला लागल्यानंतर त्यांनी सर्व वडिलांच्या इच्छा अपेक्षा व्यवस्थित घरदार सगळं बांधलं, सगळं डेव्हलपमेंट झाली आणि आता तिथे राहायलाच कोणी राहिलं नाही अशी अवस्था झाली. पण घराची ओढ ही कायम असते प्रत्येकाला. मी तर माझ्या सुट्ट्यांमध्ये सुद्धा इथे येऊन राहायची. जेव्हा आप्पाबाई दोघे इथे राहत होते तेव्हा सुट्ट्यांमध्ये येऊन राहायची. हे आंब्याचं झाड तेराव्याच्या दिवशी लावलेले, याला पण खूप छान बार आलेला आहे. छोटंच झाड आहे पण बार आला आहे. तर हे असं घर आहे छोटंसं. म्हटलं चला आज या व्हिडिओच्या निमित्ताने तुम्हाला आसपासचा सर्व परिसर आणि माझ्या वडिलांचं छोटंसं घर तुम्हाला दाखवूयात. म्हणजे त्यांच्या दोघांच्या दृष्टीने हे घर खूप मोठं होतं आणि गेट पण खूप मोठं केलेलं आहे. आता सध्या इथे कोणीच राहत नाही, परंतु आम्ही अधूनमधून येत असतो असं. आणि छोट्या बाईने काही सामान इथे होतं ते घेतलंय. आता आम्ही निघालो होतो घरी संगमनेरला येण्यासाठी. कसं शहरामध्ये सगळ्या सोयी असतात आणि इथे खेडेगावामध्ये एकटं माणूस राहणं शक्य नाही, कारण सगळ्याच गोष्टी ह्या दूरवर असतात, भाजी किराणा. त्यामुळे माझ्या भावांनी आईची सोय चांगली केलेली, आई दोन्ही आईंची. वडील पण आजारी पडले तर ते संगमनेरलाच एक नवीन घर घेऊन त्यांना तिथे शिफ्ट केलं. तर बाय बाय सर्वांना, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.